सुरू करू? नमस्कार. सोलापूर शहरामध्ये काही दिवसापूर्वी अनेक घटना घडल्या. या घटना घडत असताना राज्य महिला आयोगाच्या वतीनं या सगळ्या घटनांचा पाठपुरावा केला गेला. पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास करत आरोपींना या घटनांमध्ये अटक केलेली आहे. पण आत्महत्याचं प्रकरण पाहता कॉलेजवयीन तरुणींनी अशा पद्धतीची आत्महत्या करावी ही कुठेतरी एक आत्मचिंतन करण्यासारखी, समाजाची मानसिकता बदलण्याची विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि मग या तिन्ही घटनांमध्ये, म्हणजे या तिन्ही घटना मी तुमच्या माहितीसाठी फक्त याच्यामध्ये फार काही गोपनीय नावं आहेत त्यामुळे कुठल्या व्यक्तींना, कुटुंबांना त्रास व्हायला नको, पण या संपूर्ण तिन्ही घटनांमध्ये आरोपींना अटक केलेली आहे. आत्ता मी भेट दिली त्या कुटुंबांना देखील आरोपी ज्यांच्याबद्दल तक्रार दाखल केली होती त्या आरोपींना, एक 3 आरोपी होते, त्याच्यामध्ये पहिल्या आरोपीला पहिल्या दिवशी अटक केली, नंतर दोन्ही आरोपींना हे 2 दिवसांनी अटक करण्यात आली. या संदर्भातल्या 19 डिसेंबरला राज्य महिला आयोगाच्या वतीने पत्र हे माननीय आयुक्तांना संदर्भात दिलेलं होतं. यामध्ये मुलींनी जी आत्महत्या केली त्याची तक्रार दाखल झाल्यानंतर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसरी एक घटना आहे ती पोस्कोच्या संदर्भातली. यामध्ये संबंधित मुलीची सुसाईड नोट सापडून आली, त्याच्यावर असलेला मानसिक तणाव आणि त्यामधून घडलेली ही घटना. यामध्ये 4 आरोपी आहेत, 4पैकी 3 आरोपी अटक केलेली आहे. चौथा आरोपी हे आजोबाच असल्यामुळे त्यांच्यावरती यामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्याच्यामध्ये सुरुवातीला कोणताही गुन्हा दाखल नसल्यामुळे आरोपीला अटक करण्यात आलेला नाही. या सगळ्या ज्या घटना आहेत त्या घटना घडत असताना MIDC police स्टेशनमधली जी घटना आहे की ज्यात 19 वर्षीय मुलींनी आत्महत्या केलेली, या आत्महत्या करत असताना मी आत्ता पोलीस स्टेशनला भेट दिल्यानंतर संबंधित म्हणजे या घटनेचे तपास अधिकारी असतील, आयुक्त असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास कार्य केलेलं आहे आणि त्याची सविस्तर माहिती आयोगाला देखील पाठवली आणि आम्हाला देखील दिलेली आहे. यामध्ये असलेले मोबाईल चॅटिंग्स असतील, त्यामध्ये सापडलेले पुरावे असतील आणि या अनुषंगाने केलेला तपास असेल, त्याच्यामुळे यामधील आरोपी तपास अजून सुरू आहे. आरोपी नक्की कशा स्वरूपाच्या म्हणजे त्या मुलीला स्वतः मानसिक दबाव असल्यामुळं आत्महत्या केली असं यामध्ये प्रथमदर्शनी दिसतंय. कायद्याच्या चौकटीतून पुढील कारवाई होईल. त्याचबरोबर सोलापूरमध्ये आतापर्यंत राज्य महिला आयोगाचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिली आढावा बैठक मी सोलापूरमध्ये घेतली होती. यामध्ये मिसिंग केसेस मोठ्या प्रमाणात होत्या. गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान राबवत मोठ्या प्रमाणात यामध्ये कारवाई केलेली आहे. मला एक मनाला समाधान वाटतं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य महिला आयोगाने 15 मे 2023ला पहिली प्रेस कॉन्फरन्स घेत NCRBचा अहवाल येण्यापूर्वी राज्य महिला आयोगाचा अहवाल हा प्रसारमाध्यमांसमोर मांडला होता. त्यामध्ये मिसिंग केसेस हा जितक्या मोठ्या प्रमाणात होता त्याचा पाठपुरावा करत असतील, ह्युमन ट्रॅफिकिंगच्या केसेस ह्या मोठ्या प्रमाणात होता, मग याचा पाठपुरावा करत असताना एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर असेल, इंडिया एम्बसी असेल, यांच्याबरोबरचा पत्रव्यवहार करत इतर देशामध्ये असलेल्या मुलींची सुटका करून घेत असताना त्यांना भारतात, महाराष्ट्रात परत आणण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. हा आयोगाचं खरं तर यश म्हणता येईल. आयोगाने असाच पाठपुरावा हे महाराष्ट्र पोलिसांबरोबर केला आणि महाराष्ट्र पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान राबवत त्या त्या भागात असतील, शहरात असतील किंवा ग्रामीण भागात असतील, त्या मुलींचा, महिलांचा तपासासाठी ऑपरेशन मुस्कानच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची कारवाई केली. आणि ते आपल्याला दिसतंय की यामध्ये मिसिंग केसेसमध्ये 431 महिला आहेत, त्यापेक्षा 366 ह्या मिळून आलेल्या आहेत. या मिळून आलेल्या महिला म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी केलेलं कार्य आहे. काही अजून तपास सुरू आहे, ट्रेसिंगवरती आहे, लवकरात लवकर त्यांचा देखील तपास लागेल. एकंदरीत पूर्ण सोलापूर शहरामध्ये घडत असलेल्या घटनांच्या बाबत, यामध्ये बलात्काराच्या संदर्भातल्या घटना आहेत किंवा या बलात्काराच्या घटनांमध्ये 25 बलात्काराच्या घटना आहेत, त्यात 25च्या 25 आरोपींना शिक्षा झालेली आहे. विनयभंगाच्या 81 घटना आहेत, 81 घटनांमध्ये तपास पूर्ण करून आरोपीला शिक्षा झालेली आहे. आत्महत्येस
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.